कुस्ती आणि कुस्ती खेळणारी ही आमची महिला शक्ती आणि इथे जमलेल्या महिला शक्तींना प्रणाम. सोबतच या ठिकाणी सन्माननीय देवळीकर, सन्माननीय वर्धेकर आणि सन्माननीय मान्यवर, त्याचप्रमाणे या स्टेडियममध्ये रंगलेला हा खेळ, या खेळासाठी बघण्यासाठी आलेले सगळे प्रेक्षक, सोबतच त्यांचे कोच, मार्गदर्शक, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम.
संजू भाऊ, पाहुणे द्या मॅट नंबर एक वर.
एकोणसाठ किलोवरच्या कुस्तीला सुरुवात, एकोणसाठ किलोवरच्या बक्षीस समारंभाला सुरुवात होत आहे. धनश्री फड अहिल्यानगर, गौरी पाटील कोल्हापूर शहर, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा, स्नेहल पालवे सोलापूर जिल्हा. या सगळ्या पैलवानांनी विक्टरी स्टँड जवळ यायचं आहे, त्वरित या.
मंडळी, ज्यात पुरुषांची अनेक वर्ष मक्तेदारी होती त्या कुस्तीचं नाव मोठं करणाऱ्या रणरागिण्यांना माझा नमस्कार. आणि या ठिकाणी सन्माननीय मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
चला, धनश्री फड, गौरी पाटील, आकांक्षा नलावडे, स्नेहल पालवे या विजयी पैलवानांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचा बक्षीस समारंभ इथं होत आहे. चला विजयी पैलवान लवकर या.
सर्व सन्माननीय विजयी पैलवानांनी या मंचावर यावं अशी मान्यवरांची विनंती आहे. आपण लवकरात लवकर या मंचावर यावं ही विनंती.
धनश्री फंड, धनश्री फड आले का? विजय पैलवान या लवकर. मी विनंती करतो डॉक्टर अनिल बोंडे साहेब, प्रतापदादा अडसड, राजू बकाने या सर्व आमदार आमदार आणि खासदारांना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते या विजयी पैलवानांना मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करा. सुमित दादा वानखडे घेतला ना, घेतला. प्रतापदादा अडसड, सुमितदादा वानखडे, राजेशजी बकाने.
धनश्री फड, गौरी पाटील,
नाही नाही गौरी पाटील आणि स्नेहल पालवे.
गौरी पाटील लवकर या. स्नेहल पालवे बक्षीस समारंभाकरता पाहुणे आपले वाट बघत आहे, चला लवकर या.